चौदा फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण जगभरामध्ये व्हॅलेंटाइन डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गुलाबाच्या फुलाला विशेष अशी मागणी असते. आपण आता मावळ तालुक्यातील एका फुल उत्पादक अ, शेतीमध्ये आहोत, ज्या ठिकाणी सत्तर ते ऐंशी लाख फुलाचं जी आहे ती निर्यात अ, झाल्याची आपल्याला पाहायला भेटते. आपण अ, जर का माझ्या मागे पाहिलं तर हे फुल फुलाचं जे झाड आहे याला टॉप सिक्रेट नावाचा गुलाब म्हटला जातो आणि या फुलाला सगळ्यात जास्त सध्या मागणी असल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. खरं तर मावळ तालुक्याला भाताचा आगार म्हणून संबोधलं जातं. या ठिकाणी सर्वात जास्त ही अ, भात पिकलं जातं, परंतु आता काळानुसार त्यामध्ये बदल होत गेले आणि त्याचप्रमाणे अ, फुल उत्पादक शेतकरी देखील मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाढले आणि या फुलाची मागणी देखील आता अ, जागतिक बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढू लागलेली आहे. आपल्यासोबत अ, शेतकरी आहेत जे या अ, फुल फुलाचं उत्पादन घेतात. काय सांगसाल, सध्या मावळ तालुक्यातील जे वातावरण आहे ते फुल शेतीसाठी पोषक आहे का?
मावळ तालुका तसं पाहिलं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे भाताचा खूप मोठा आकार होतो, परंतु एकोणीसशे ब्याण्णव सालापासून या ठिकाणी गुलाबाचं उत्पादन घेतलं जाऊ लागलं आणि आत्ता साधारणतः साडेपाचशे हेक्टरपर्यंत गुलाबाची शेती मावळ तालुक्यामध्ये केली जाते. मावळ तालुक्यामधून साधारणतः सत्तर ते ऐंशी लाख गुलाब सर्व शेतकऱ्यांचा मिळून निर्यात झालेला आहे आणि या माध्यमातून साधारणतः दहा ते पंधरा कोटीचं परकीय चलन हे या शे मावळच्या शेतकऱ्याच्या मा माध्यमातून आपल्या देशाला मिळालेलं आहे.
अ, सर्वात जास्त मागणी जी आहे ती कोणत्या फुलाला असते?
सर्वात जास्त मागणी ही व्हॅलेंटाईन डेच्या काळामध्ये जो लाल कलर आहे, गडद लाल, तर टॉप सिक्रेट ह्या व्हरायटीला सगळ्यात जास्त मागणी आहे. यामध्ये दुसरे गुलाब इतर कलरचे पण चालतात, त्यामध्ये देवाला आहे, अवेलांच आहे, जुमेले आहे, भरपूर खूप कलर आहेत, पंधरा सोळा कलर आहेत, त्या सगळ्यांना मागणी असते, परंतु विशेष मागणी ह्या व्हॅलेंटाईनच्या काळामध्ये लाल गुलाबालाच असते.
अ, किती देशामध्ये साधारणतः मावळातून निर्यात होते फुलांची?
संपूर्ण जगभरामध्ये ह्या गुलाबाच्या फुलांना मागणी असते. America, Holland, Japan, Netherland, Ethiopia, पूर्ण पूर्ण जगामध्येच व्हॅलेंटाईन डेच्या काळामध्ये लाल फुलांना मागणी असते.
अ, साधारणतः किती हेक्टरवरती मावळामध्ये ही आता शेती केली जाते?
मी सांगितलं पहिल्यांदाच की साडेपाचशे हेक्टरपर्यंत आत्ता मावळ तालुक्याचं टार्गेट आहे की साडेपाचशे हेक्टरमध्ये सिपोलियाची गुलाब शेती तयार झालेली आहे आणि साधारणतः एक पाच हजार कामगार यामध्ये दररोज त्यांचं उत्पादन करत असतात, घेत असतात.
जर आपण पाहिलं तर साधारणतः सत्तर ते ऐंशी लाख फुलांची जी आहे ती निर्यात मावळ तालुक्यातून अ, हजारो देशांमध्ये अ, झाल्याचे आपल्याला पाहायला भेटते. यातून रोजगार देखील मोठ्या प्रमाणात मावळ तालुक्यातून शेतकऱ्यांना मिळतोय. परंतु जर का आता परदेशामध्ये प्रेम व्यक्त करण्यासाठी मावळ तालुक्याच्या फुलाचा वापर झाला तर यात नवल वाटायला नको. एल एस मराठीसाठी सचिन शिंदे, पवनानगर, मावळ.